स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोइंग सुरू आहे. दररोज मोठे मोठे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा पक्षप्रवेश सुरू आहे. अशातच बुलढाण्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेना मोठा धक्का दिलाय. बुलढाण्यात मोठ्या संख्येने शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. हा शिंदे गटाला मोठा धक्का मानला जातोय. बुलढाण्यातील मेहकरमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. निवडणुकीच्या तोंडावर शेकडो शिवसैनिक उद्धव सेनेत दाखल झालेत. यावेळी "डरो मत, येणारा काळ उद्धव सेनेचा असेल", असे म्हणत आमदार सिद्धार्थ खरात यांनी कार्यकर्त्यांना विश्वास दिला. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघ हा कायमच शिवसेनेसोबत राहिलाय. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतरही या मतदारसंघात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सिद्धार्थ खरात हे प्रचंड मतांनी निवडून आले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी देखील सिद्धार्थ खरात मैदानात उतरले असून त्यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेनेच्या शिंदे गटात गेलेले शेकडो कार्यकर्त्यांनी पुन्हा सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात उद्धव सेनेत प्रवेश केलाय. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच शिंदे गटाला या मतदारसंघात मोठा धक्का बसल्याचे चित्र आहे. यावेळी "डरो मत, आगामी काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच असेल", असा विश्वास सिद्धार्थ खरात यांनी कार्यकर्त्यांना दिला. मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे सेनेमध्ये इनकमिंग सुरू आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. हा शिंदे गटासाठी मोठा धक्का असल्याचे म्हटले जाते. दरम्यान या प्रवेशावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.